घटक आहेत. एक म्हणजे पोलीस, की ज्या पोलिसांचं वाक्य काय आहे, त्यांचं जे सत्यम सरकार.
क्रांतिकारकांच्या सांगलीची ओळख गुन्हेगारांची सांगली करणाऱ्या राज्यकर्त्यांचा. आता पाच मिनिटं चर्चा. गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या सत्ताधारी पार्टीचा पार्टीचा सांगलीच्या पोलीस प्रमुखांना असेल, सांगलीच्या पोलीस खात्याला असेल किंवा या परिक्षेत्राच्या.
नमस्कार. सध्या सांगलीमध्ये अनेक दिवसांपासून नशेच्या गोळ्या असतील, इंजेक्शन असतील, गांजा असेल यांचा मोठा प्रादुर्भाव झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण गेल्या अकरा महिन्यांमध्ये तब्बल साठ खून या सांगली आणि परिसरामध्ये झालेले आहेत आणि याकडे कुठेतरी पोलीस प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल यांचा कानाडोळा होतोय आणि ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. सांगलीचा जो नागरिक आहे, पंचक्रोशीचा जो नागरिक आहे, जो भयभीत झालेला आहे आणि तो या भयभीत झालेल्या अवस्थेतून भयमुक्त व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मनसेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज सांगलीमध्ये सर्व पक्षीय, जे सत्ताधारी सोडून जे इतर पक्ष आहेत त्या सर्व पक्षीयांच्या वतीनं आज सांगलीतील स्टेशन चौकामध्ये हे भयमुक्त अभियानाला सुरुवात करण्यात आली आणि या निमित्ताने एक ठिय्या आंदोलन या सबंध जिल्हा प्रशासनाच्या विरोधात करण्यात आलेलं आहे. सध्या आपल्याबरोबर तानाजी सावंत आहेत, त्यांची नक्की प्रतिक्रिया काय आपण त्यांची जाणून घेऊ. काय नक्की या पाठीमागचा उद्देश आहे आणि काय अवस्था सध्या सांगली?
हे शहर संपूर्ण भयभीत झालेलं आहे. गुन्हेगारी एवढी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या ठिकाणी आता लोकांचा प्रशासनावर, पोलिसांवर विश्वासच राहिलेला नाही. पोलीस हे जनतेच्या सुरक्षेसाठी आहेत का सत्ताधाऱ्यांची चमचेगिरी करण्यासाठी आहे, कळतच नाही. कारण यांच्या मीटिंग फक्त रूममध्ये होतात, जनतेवर पोलिसिंग दिसतच नाही, रस्त्यावर पोलिसिंग दिसतच नाहीये. आज दररोज मर्डर होत आहे, बलात्कार होत आहे, छेडछाड होते, पोलीस करतायत काय? नशेच्या गोळ्या रासरोज, लहान लहान मुलं गुन्हेगार व्हायला लागलेत, फॅशन म्हणून मर्डर करायला लागलेत. यापेक्षा भयंकर काय असू शकतं? आणि कुठेतरी हे शहर सुरक्षित व्हावं यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहे. यापुढे आम्ही टप्प्याटप्प्याने पुढचे आमचे टप्पे शहराला सुरक्षित करण्यासाठी आणि प्रशासनाच्या विरोधात तीव्र लढा देण्यासाठी आम्ही यापुढे लागलो.
नागरिकांना बंदुकीचा परवाना मिळावा अशी महत्वाची मागणी तुमची राहील.
हा, आमचे जर का पोलीस आमचं संरक्षण करू शकत नसतील तर अशा गुन्हेगारांपासून किंवा अवैध धंदे बंद करू शकत नसतील तर या नशेखोर लोकांपासून आमची सुरक्षा होणार कशी नागरिकांची? तर ती सुरक्षा आम्ही स्वतः करू, परंतु आम्हाला शस्त्र परवाना द्यावा अशी आज आमची प्रमुख मागणी आहे या आंदोलनाच्या.
नक्कीच हे जे भयमुक्त भययुक्त झालेले नागरिक आहेत त्यांनी जर स्वतःचं संरक्षण करायचं असेल तर आम्हाला कुठंतरी शस्त्राची आवश्यकता आहे आणि ते शस्त्राचा परवाना प्रशासनानं द्यावा अशी महत्वाची मागणी या निमित्तानं तानाजी सावंत यांनी केलेली आहे. आपल्याबरोबर शिवसेनेचे नेते आहेत शंभूराज काटकर, आपण त्यांच्याशी बोलूया.
खरं तर जिल्ह्याचे पालकमंत्री याला कुठेतरी जबाबदार आहेत अशा तऱ्हेची आरोप त्यांच्यावर होतोय. अनेक गुन्हेगारांबरोबर त्यांचे संबंध असल्याचंही स्पष्ट होतंय.
वास्तव आहे, ज्या वेळेला आपण एखादं कार्य करतो त्यावेळेला कार्यकर्त्यांची गरज असते. आम्हाला कार्यकर्त्यांची गरज आहे, आम्हाला गुन्हेगारांची गरज नाही आहे. गुन्हेगाराची गरज कुणाला आहे? गुन्हेगार कोणाच्या गाडीत बसतायत, कोणाच्या गाडीवर गुन्हेगारांच्या पक्षाचे चिन्हाचे पोस्टर लागलेले आहेत, पुन्हा पुन्हा नेत्यांच्या बरोबर गुन्हेगारांचे फोटो आहेत. वाढदिवसाचे फ्लेक्स गेल्या तीन महिन्यातले जर तुम्ही बघितले, सत्ताधारी पार्टीचेच घ्या, विरोधी पक्षाचं धाडसच नाही. सत्ताधारी पार्टीचे जर फ्लेक्स आपण बघितले शहरात लागलेले तर ते फ्लेक्स आणि त्यावर चालणारे कोण आहेत, क्लब चालवणारे कोण आहेत, बेटिंग घेणारे कोण आहेत, सट्टा घेणारे कोण आहेत, गुटखा घेणारे कोण आहेत, मटका घेणारे कोण आहेत. सत्ताधारी पार्टीच्या वळचरणीला ह्यातला एक व्यावसायिक नाही असा नाही आहे. आणि नवीन काहीतरी एखादं पोलीस स्टेशनची निर्मिती झालेली आहे की एस पी ऑफिस सोडून सुद्धा आय जी जिल्ह्यात आले, जिल्ह्याचं प्रशासन असेल, ह्यांची जर सी डी आर रिपोर्ट काढले, ह्यांचे लोकेशन काढले तर हे बसतात कुठं? पोलीस खात्याच्या औपचारिक आणि अनौपचारिक बैठका होत आहेत कुठं? खाण्यापिण्याची व्यवस्था कुठं होते? काहीतर शिवाजीनगर नावाचं पोलीस स्टेशन जिल्ह्यात कुठं तर निर्माण झाले आणि तिथून सगळ्या जिल्हा पोलीस खात्याची, गृह खात्याची सूत्र निघतायत अशी चर्चा आहे. याबाबत पोलीस प्रशासन बोलणार आहे का? कोणाचा वरदहस्त आहे? डायरेक्ट गृहमंत्र्यांचा जर वरदहस्त असेल तर या बाबतीत मग बोलणार कोण? या गुन्हेगारांना पाठीशी एका पक्षात कार्यकर्ता प्रवेश करणारा रात्री त्याचे फ्लेक्स काढावे लागतात, त्याचा मर्डर होतो. त्या मर्डरमध्ये असणाऱ्या आरोपींच्यावर मग गोळीबाराचा प्रकार होतो. या दिवशी मर्डर झाला, डबल मर्डर. आतापर्यंत शहरात मर्डर ऐकत होतो. कधी काळी वीस वर्षापूर्वी एक डबल मर्डर आमच्या दसरा चौकात झाला होता. आता सर्रास डबल मर्डर, गोळीबार. काल रात्रीची घटना आहे, काल सकाळची कुपवाडला सुदगिरणीच्या चौकात, म्हणजे सम्राट अशोकांचं नाव आहे त्या चौकाला, तिथं गोळीबार होतोय. लोकांचे जीव एवढे स्वस्त झालेत का? पुण्या मुंबईत सुद्धा एवढी मोठी गुन्हेगारी नाही आहे, एवढी मोठी गुन्हेगारी पालकमंत्र्यांच्या बरोबर गुन्हेगारांचे फोटो आणि मी प्रशासनाला देणार आहे ते फोटो, असं नाही आहे. आणि विरोधी पक्षाच्या लोकांच्यावर काय करताय कारवाई? तलवारीनं केक कापला. अरे केक कापायला कोणतरी गिफ्ट दिलेली तलवार असते, त्याने केक कापला तर तुम्ही त्याच्यावर आर्मी ऍक्ट दाखल करताय. आणि मग सर्रास गोळी त्या दिवशी त्या प्रसंगावधान राखलं त्या पोरानं, त्या राजेश गवळी नावाचा कोणतरी कॉन्स्टेबल आहे मिरज ग्रामीणला शहरला, त्या पोरानं जर ते प्रसंगावधान दाखवलं नसतं तर किमान चार पाच खुंबडी पडली असती त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. पोलीस खात्यातील अनेक लोक देशोधडीला लागले असते की नेमकं चाललंय कुणीकडं, आमचं प्रशासन करतंय काय, आमचं सोशल पोलिसिंग कुठं आहे, आमच्या कॉलेजवर महिलांच्या सुरक्षेसाठी, मुलींच्या सुरक्षेसाठी फिरणारं हे दामिनी पथक कुठं आहे, शांतता कमिटीच्या बैठका कुठं आहेत, तुमच्याबरोबर सौहार्दपूर्ण संबंध कुठं आहेत? पोलीस स्टेशनला समांतर पोलीस स्टेशन चालू आहे. पगारापेक्षा मिळकत जास्त झाली पोलिसांची. कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र आमचा, कुठे ठेवून ठेवलाय सांगली जिल्हा? एकेकाळी या जिल्ह्याचा नाव लौकिक होता, क्रांतिसिंह नाना पाटलांची सांगली, वसंतदादांची सांगली, क्रांती अग्रणींची, यशवंतराव चव्हाणांची सांगली, आणि आज गुन्हेगारांची सांगली.
यशवंतराव चव्हाण.
पोरी द्यायला धजावा लागलेत लोक सांगलीत, मुलं मिळणार.
त्यातलं हेही एक कारण आहे. रोजगार नाही तेव्हा गुन्हेगारी वाढली, रोजगार नाही तेव्हा अंमली पदार्थ. दोन कारखाने जिल्ह्यातले उद्ध्वस्त केले, एक कवठे महांकाळला आणि एक विट्याला. काय केलं पोलीस प्रशासनानं? उत्पन्नाचे कारखाने केले, पण वितरिका कुठं थांबलेले आहेत? वितरण चालूच आहे ना. चौकात चौकात पानपट्टीत, माव्याच्या दुकानात. आता कोणाशी कोणीतरी सांगितलं माव्यात घालणारं पाणी सुद्धा केमिकल युक्त आहे. कशाचं पाणी आहे ते? याचा काय अभ्यास करणार आहे नाही प्रशासन? या बाबतीत बोलणार आहे की नाही प्रशासन? या बाबतीत कारवाई करणार आहे की नाही? इमलेच्या इमले बांधले चाललेत, सत्ताधारी पार्टीच्या पोस्टरवर गुन्हेगारांचे फोटो राजरोसपणे यायला लागलेत. यावर कुठेतरी निर्बंध आला पाहिजे आणि यावर कोणतरी बोललं पाहिजे म्हणून ही सर्वपक्षीय उठाठेव आज केलेली आहे. प्रशासनाने यात शाणं व्हावं, अन्यथा एखाद्या अधिकाऱ्याचा जर मुर्दा पडला तर वाईट वाटू नये अशी परिस्थिती या सांगलीत.
नक्कीच याकडे कुठेतरी प्रशासनानं गांभीर्यपूर्ण लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि ही जी परिस्थिती सांगलीची सध्या बिघडलेली आहे ती कुठेतरी सुस्थितीवर आणण्यात, सांगलीचं जे गतवैभव आहे ते पुन्हा प्राप्त करून देण्यास या प्रशासनानं पुढाकार घेतला पाहिजे अशा तऱ्हेची भावना शंभूराज काटकर यांनी व्यक्त केली. आपल्याबरोबर नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष आहेत सतीश साखळकर. काय कसं बघता याकडे, कारण खूप परिस्थिती
गेल्या तीन वर्षापासून म्हणजे खास करून मला बोलताना आश्चर्य किंवा लाज वाटत नाही, देवेंद्र फडणवीसांकडे गृहमंत्री पदाचा कार्यकाळ गेल्यापासून गुन्हेगारींचा आश्रयस्थान आश्रयदाता कोण असेल तर ते गृहमंत्री आहेत असं म्हणायला वावगं ठरणार नाही. गेल्या तीन चार वर्षापासून सांगलीचा क्राईम रेट एवढा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि आता त्याचा उद्रेक झाल्यानंतर पालकमंत्र्यांनी टास्क फोर्स नावाचा एक चांडाळ चौकडी तयार केल्या म्हणजे तसं वावगं ठरणार नाही. मग जिल्हाधिकारी असतील, जिल्हा पोलीस प्रमुख असतील आणि पालकमंत्री असतील, आठवड्यातून दोन दिवस सांगलीत यायचं, कॅडबरीचा बॉक्स घ्यायचा, अधिकाऱ्यांना कॅडबरी द्यायची, कार्यकर्त्यांना कॅडबरी द्यायची, स्वतः कॅडबरी खायची आणि त्या कॅडबरीच्या चवीतच मशगूल राहायचं आणि मिटिंग संपवायची. त्या टास्क फोर्समध्ये काय झालं त्याच्या पेपरला आणि तुमच्याकडनं बातम्या येतात, मग तर त्याचा उपयोग काय झाला हे संबंध सांगली जिल्ह्यातील तमाम सर्वसामान्य जनता बघते. त्यामुळे ह्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आज भाजी आणायला जाताना महिला सुरक्षित नाही, शाळा कॉलेज जाताना मुलं सुरक्षित नाहीत. सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्ही गाडीवरनं फिरताना आम्हाला फिरताना भीती वाटते. त्यामुळे आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सत्ताधारी पक्षाचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, पालकमंत्री असतील किंवा आमच्या इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते कशासाठी कारभार करतात, रस्ते आणि गटरी केले आणि फक्त बोर्ड लावले ह्याच्यापुरती हे लोकप्रतिनिधी मर्यादित, त्यांचा पण आम्ही निषेध व्यक्त करतो. कारण आमदार खासदार असतील यांनी ह्या चाललेल्या परिस्थितीत भ्रष्ट शब्द काढायला तयार नाहीत. त्यांचा काय सत्ताधाऱ्यांच्यावर साटलोट झाले आम्हाला माहित नाही. त्यामुळे आमचा ह्या लोकप्रतिनिधींच्यावर, प्रशासनावर, पोलिसांवर विश्वास राहिलेला नाही. सर्वसामान्य नागरिक आम्ही किमान पन्नास हजार महापालिका क्षेत्रातून बंदूक परवाने मागणार आहे, ते प्रशासनाने द्यावेत, नाहीतर आमच्या जीविताला कुठं कुणाचे काय बरं वाईट झालं तर त्याचा सगळा दोष हे जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यावर राहणार.
नक्कीच खरं तर सांगलीची ओळख ही नाट्य पंढरी म्हणून आहे, कुस्तीची पंढरी म्हणून राहिलेली आहे, त्याशिवाय सहकार पंढरी म्हणूनही सांगलीची ओळख संबंध देशभरामध्ये आहे, परंतु ही ओळख कुठेतरी पाठीमागं पडते आणि गुन्हेगारांची सांगली, गुन्हेगारांची सांगली अशी नवी ओळख या सांगलीची निर्माण व्हायला लागलेली आणि ते जाऊन कुठेतरी हे सांगलीचं गतवैभव पुन्हा प्राप्त व्हावं यासाठी आजची ही भयमुक्त सांगली यासाठी हा जो आज त्यांनी आवाज दिलेला आहे त्या संदर्भात आपण आज या संबंध या कार्यकर्त्यांशी बोललेलो आहोत आणि त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती या सबंध सांगलीला, सब सांगली आणि पंचक्रोशीतील सांगलीला चांगलं वैभव, गतवैभव प्राप्त व्हावं यासाठी करण्यात आली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.